जेव्हा आपण डोळे मिटून पंढरपूरच्या विठोबाचा विचार करतो, तेव्हा डोळ्यासमोर येतो तो कटीवर हात ठेवलेला काळ्याभोर मूर्तीतून स्मितहास्य करणारा विठोबा. त्याचं ते शांत प्रेमळ रूप आणि रुक्मिणीच्या बाजूला उभं असलेलं तेजस्वी व्यक्तिमत्व. कितीतरी शतकं महाराष्ट्राच्या हृदयात हा विठोबा वस्तीला आहे. वारकऱ्यांच्या पायवाटा पंढरीकडे निघाल्या की प्रत्येक टाळ मृदुंगाच्या ठेक्याबरोबर विठ्ठल विठ्ठल हा नाद गुंजतो. पण जर कुणी तुम्हाला असं सांगितलं की पंढरपूरच्या मंदिरातला तो विठोबा खरा नाही तर? असा एक दावा काही दशकांपूर्वी झाला होता आणि त्याने महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक विश्वात खळबळ माजवली होती. चला, आज आपण या गूढ कथेचा शोध घेऊया आणि जाणून घेऊया नेमकं काय आहे हा वाद आणि खरी मूर्ती कोणती. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. संतांनी विठोबाचं वर्णन करताना त्याला सुंदर ते ध्यान म्हटलंय, रूप पाहता लोचनी असं गायलंय. पण या सौंदर्यामागची कहाणी तितकीच रंजक आहे. असं सांगितलं जातं की रुसलेल्या रखुमाईला शोधण्यासाठी आलेला कृष्ण तब्बल 28 युग कटीवर हात ठेवून एका विटेवर उभा आहे. ही श्रद्धा Marathi मनात रुजली आहे. पण इतिहासाच्या पानांवर नजर टाकली तर असं दिसतं की विठ्ठलाची ही मूर्ती अनेकदा जागेवरून हलवली गेली आणि पुन्हा स्थापितही झाली. आणि याच इतिहासातून एक प्रश्न उभा राहतो, पंढरपुरातली विठोबाची मूर्ती खरी आहे की माढ्यातली मूर्तीच मूळची आहे? 1980च्या दशकात लोकसंस्कृतीचे प्रख्यात अभ्यासक रा. चिं. ढेरे यांनी एक धक्कादायक दावा केला होता. त्यांनी केसरी या वृत्तपत्रात 15 आणि 16 फेब्रुवारी 1981 रोजी दोन लेख लिहून असं म्हटलं की पंढरपुरातली विठ्ठलाची मूर्ती खरी नसून सोलापूर जिल्ह्यातल्या माढा गावातल्या विठ्ठल मंदिरातली मूर्ती ही खरी आद्य मूर्ती आहे. हा दावा ऐकून अनेकांचं डोकं गरगरलं, कारण पंढरपूरचा विठोबा म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मितेचा आधार. पण ढेरे यांनी हा दावा करताना काही ठोस पुरावे दिले होते. त्यांनी पद्म महात्म्य आणि स्कंद पुराण या दोन संस्कृत ग्रंथांचा आधार घेतला. या ग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की विठ्ठलाच्या मूळ मूर्तीच्या छातीवर एक खास षडक्षरी कूटमंत्र कोरलेला आहे, पण पंढरपूरच्या मूर्तीवर असा कोणताही मंत्र नाही, तर म्हाड्यातल्या मूर्तीवर आहे. म्हणून ढेरे यांचं म्हणणं होतं की म्हाड्यातली मूर्तीच खरी असावी. ढेरे यांनी आपल्या श्री विठ्ठल एक समन्वय या पुस्तकात लिहिलंय, पंढरपूरच्या मंदिरातली मूर्तीच्या छातीवर मंत्र नाही, मग असा मंत्र असलेली मूर्ती दुसरीकडे आहे का? त्यांचा दावा होता की म्हाड्यातली मूर्ती हीच ती मूर्ती आहे ज्याचं वर्णन संतांनी केलंय. ज्ञानदेवांपासून तुकोबांपर्यंत सर्वांनी ज्याच्या चरणी डोकं टेकवलं ती. पण हा दावा सगळ्यांना मान्य झाला असं नाही.
संत तुकारामांचे वंशज आणि संत परंपरेचे अभ्यासक सदानंद मोरे यांनी याला जोरदार विरोध केला. त्यांनी पुण्यातल्या भारत इतिहास संशोधन मंडळात यावर सविस्तर व्याख्यान दिलं आणि जुलै 1984च्या स्वराज्य साप्ताहिकात आपलं संशोधन प्रसिद्ध केलं. त्यांच्या मंथन या पुस्तकात विठ्ठलाच्या आद्य मूर्तीचा शोध नावाचा लेख आहे. त्यात ते म्हणतात, ढेरे यांनी स्कंद पुराणातल्या वर्णनावर आधार घेतला, पण त्यातला कूटमंत्र हा आद्य मूर्तीचा निकषच चुकीचा आहे, कारण एकाही Marathi संताने आपल्या अभंगात या मंत्राचा उल्लेख केलेला नाही. संतांनी नेहमी कौस्तुभमणी, वैजयंतीमाला यांचा उल्लेख केलाय, मग हा मंत्र कसा दिसला नाही? मोरे यांनी असंही म्हटलं की ढेरे यांनी ज्या सावता माळींच्या अभंगांचा आधार घेतला त्या अभंगाची सत्यता संशयास्पद आहे. शिवाय पद्म महात्म्य आणि स्कंद पुराण हे ग्रंथ प्रक्षिप्त म्हणजे नंतर घुसडलेले असण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यातलं सगळं खरं मानता येणार नाही. स्कंद पुराणात विठ्ठलाच्या हातात गदा आणि खड्ग असल्याचंही सांगितलं आहे, पण ढेरे यांनी त्याचा उल्लेख टाळला. मोरे यांचा सवाल आहे, मग निकष सोयीस्करपणे का निवडले? विठ्ठलाच्या मूर्तीला अनेकदा संकटांमुळे जागेवरून हलवावं लागलं असं ढेरे यांनी सांगितलं. त्यांच्या मते सुलतानी काळात अनेकदा मूर्तीला सुरक्षित ठिकाणी न्यावं लागलं. उदाहरणार्थ शके 1581 म्हणजेच इसवी सन 1659 मध्ये अफजल खानाच्या स्वारीवेळी पंढरपूरवर संकट आलं होतं, तेव्हा मूर्ती माढ्याला नेण्यात आली होती असं संशोधक V. का. राजवाडे यांनी सांगितलं. अफजल खानचा वध झाल्यावर मूर्ती परत आणली गेली आणि या घटनेच्या स्मरणार्थ माढ्यात विठोबाचं नवं मंदिर बांधलं गेलं असा दावा आहे. या मंदिरात महादजी निंबाळकरांनी मंत्र कोरलेली मूर्ती स्थापन केली असं ढेरे यांचं म्हणणं आहे. पुढे शके 1617 म्हणजेच इसवी सन 1695 पासून 4-5 वर्ष औरंगजेबाची छावणी पंढरपूर जवळ ब्रह्मपुरी येथे होती. तेव्हा ही मूर्ती चिंचोली, गुळसरे, देगाव अशा गावात हलवली गेली. एकदा तर एका बडव्यानेच मूर्ती पळवून स्वार्थासाठी भक्तांची अडवणूक केल्याची कथा आहे. ढेरे यांनी असाही दावा केलाय की इसवी सन 1873 साली एका माथे फिरूने मूर्तीवर दगड फेकला आणि त्यामुळे मूर्तीचा पाय तुटला. त्यानंतर मूर्ती बदलली गेली असं ते म्हणतात. पण सदानंद मोरे यांनी याला विरोध केला. ते म्हणतात, मूर्ती तुटली होती पण ती सांधली गेली, बदलली गेली नाही. बडव्यांनी मूर्तीला आधार दिला आणि ती तशीच ठेवली. विठ्ठलाच्या मूर्तीचा वाद जितका रंजक आहे तितकाच त्याच्या रूपाबाबतचा वादही गाजला आहे. विठ्ठल हा खरंच कृष्ण आहे की बुद्ध, जैन किंवा धनगरांचा लोकदेव, याबाबत अनेक दावे आहेत. दक्षिणेत विठ्ठलाच्या अनेक मूर्ती आढळतात. काहींच्या मते तिरुमलेचा बालाजी आणि पंढरपूरचा विठोबा हे एकेकाळी एकच देव असावेत. कोल्हापुरातल्या पट्टण कोडोलीतील विठ्ठल बिरदेव असं जोडदेवतेचं मंदिर आहे. तर बिहारमधल्या अहिरांचा बीरकुवर हा देवही विठ्ठलाशी साधर्म्य दाखवतो. अहमदनगर जवळच्या टाकळी भान इथे तर 4 हातांचा आणि मिशांचा विठ्ठल आहे.
विठ्ठलाच्या मूर्तीचा हा वाद आजही काहीसा अनुत्तरित आहे. रा. चिं. ढेरे यांनी म्हाड्यातली मूर्ती आद्य मूर्ती किंवा तिची प्रतिकृती असल्याचा दावा केला, तर सदानंद मोरे यांनी पंढरपूरचीच मूर्ती खरी असल्याचं ठामपणे सांगितलं. पण खरं सांगायचं तर या वादापेक्षा विठोबाचं स्थान Marathi मनात इतकं पक्कं आहे की मूर्ती खरी की खोटी यापेक्षा त्यांचं प्रेम आणि भक्तीचं स्थान मोठं आहे. विठोबा हा फक्त मूर्ती नाही, तर महाराष्ट्रातल्या हृदयातला भाव आहे. मग ती पंढरपूरची मूर्ती असो की म्हाड्याचा, विठोबा सगळ्यांचा आहे. तुम्हाला काय वाटतं, पंढरपूरचा विठोबा खरा की म्हाड्याचा? पण विठोबा हा मूर्तीत नाही तर प्रत्येक वारकऱ्याच्या मनात आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.